कपास किसान अॅपद्वारे कापसाची श्री रतन जिनिंग & प्रेसिंग फॅक्टरी व CCI केंद्रातर्फे कापूस खरेदी शुभारंभ. शेतकऱ्यांसाठी आधुनिक डिजिटल पाऊल. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा कपास किसान ॲप आता नोंदणीसाठी खुले करण्यात आले आहे. या ॲपच्या माध्यमातून कापसाची नोंदणी करण्याचा शुभारंभ श्री रतन जिनिंग व प्रेसिंग फॅक्टरी व CCI केंद्रातर्फे होताच शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला आहे. सरकारतर्फे कापूस खरेदी अधिक पारदर्शक, सुलभ आणि तंत्रज्ञानाधारित करण्यासाठी हे ॲप विकसित करण्यात आले असून शेतकऱ्यांना घरबसल्या नोंदणी करण्याची सुविधा यात उपलब्ध आहे. यावेळी वंदना सुभाष गायकवाड, स्वप्नील भोयर, CCI centre incharge Girish Patil, कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव प्रवीण वानखडे, सहाय्यक निबंधक ग्रेड 1 खोब्रागडे साहेब, रतन जिन ओनर रविभाऊ भुतडा, राजूभाऊ धारवाले, किसान रितेश राठी, पवन राठी, प्रदीप राठी, अफसर भाई, संतोष कोंबे, किशोर तिजारे. CCIच्या वतीने कापूस खरेदी मुहूर्त करण्यात दर 8115 देण्यात आला आहे.